अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं Nagpur मधल्या Ramtek नगरी सुद्धा सजली आहे. प्रभू श्रीराम वनवासामध्ये असताना काही कालावधीसाठी ते Ramtek इथे थांबले होते आणि त्यामुळे रामाची वनवासी स्वरूपातली मूर्ती Ramtek मध्ये आहे आणि म्हणूनच आज Ramtek भागामध्ये देखील मोठा उत्साह दिसतोय. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
अयोध्येत रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होण्यास अवघा काही कालावधी राहिलेला आहे आणि संपूर्ण देशभरात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि Nagpur जिल्ह्यातील Ramtek गडावर सुद्धा तेवढ्याच उत्साहाचं वातावरण आहे. आपल्यासोबत मंगेश पंडेजी आहेत, इथले पुजारी. मंगेशजी, खरं तर अयोध्येत मूर्ती स्थापन होत आहे, त्याचा उत्साह आहे, पण एक वेगळं असं महत्व आणि महात्म्य या Ramtek च्या मूर्तीचं आहे.
निश्चितच सर्वप्रथम झी मीडियाच्या सर्व दर्शकांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि आ- येणाऱ्या अयोध्येची प्राणप्रतिष्ठा होत्या त्याबद्दल सर्व देशवासियांना त्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वाल्मिकी रामायणात आपल्या Ramtek क्षेत्राचा उल्लेख आहे. श्रीराम जेव्हा वनवासाला जायला निघाले तेव्हा काही काळ Ramtek मध्ये त्यांचा निवास होता. अगस्त्य मुनींनी त्यांना येणाऱ्या पुढच्या युद्धाकरता एक सूक्ष्म असं एक सूचना केली होती की तुम्हाला मी काही आयुध देतो आहे, त्यासाठी तुम्ही इथे काही काळ तप करा आणि ती आयुध घेऊन तुम्हाला पुढच्या युद्धात ती कामात येतील आहे. सर्वांनी प्रतिज्ञा घेतली म्हणून या क्षेत्राचं नाव Ramtek असं आहे. हिंदीमध्ये टेक म्हणून प्रतिज्ञा म्हणतो आणि आपण मराठीमध्ये जर टेक म्हणलं तर कुठे थांबणे, विश्राम करणे, म्हणून या स्थानाला Ramtek असं म्हणतात.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Ramtek, Nagpur.